यंदा सुवर्ण महोत्सव साजरा करत असलेल्या कर्वे रस्त्यावरील ओंकार मित्र मंडळाने काशी विश्वेश्वर मंदिराची प्रतिकृती उभारली आहे. सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त मंडळाच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त ओंकार मित्र मंडळाने काशी विश्वनाथ मंदिराची साकारलेली प्रतिकृती पंचेचाळीस फूट उंच आणि त्याची लांबी रुंदी पंचवीस फूट इतकी आहे. यंदा सुवर्ण महोत्सवानिमित्त मंडळाच्या परिसरात ऐतिहासिक शस्त्रे, कागदपत्रे, दुर्मिळ फोटो कॅमेरे, विविध प्रकारचे अडकित्ते, दिवे अशा विविध वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात आलं असून याला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय.
अ, माझं नाव आनंद दत्तात्रय कोळेकर, मी अध्यक्ष आहे मंडळाचा. मंडळ यावर्षी आपल्या पन्नासाव्या वर्षात पदार्पण करतोय. हे सुवर्ण महोत्सव वर्ष आहे आमचं आणि एकोणीसशे शहात्तरची आमची स्थापना आहे. तर अ, आज आमच्या मंडळाला पन्नास वर्ष पूर्ण झाली. मंडळ विविध प्रकारचे उपक्रम करतंय. यावर्षी आम्ही अ, शस्त्रप्रदर्शन शस्त्र प्रदर्शन जे ऐतिहासिक कालीन ज्या गोष्टी आहेत, ऐतिहासिक कालीन अ, जे शस्त्रे, कॅमेरे, परत त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो अ, जुने लॉक्स आणि अ, बऱ्याच गोष्टी आहेत. तुम्ही आता वाटलं सगळं थोडंसं व्हिडिओ घ्या, तुम्हाला कळून जाईल. परत यावर्षी आपण अ, हे अ, रक्तदान शिबिर प्लस आपण अ, आरोग्य शिबिराच्या पण गोष्टी, आ- आरोग्य शिबिर पण करतोय. तर असं विविध प्रकारचे आपण उपक्रम करतोय यावर्षी. मंडळाचा अ, देखावा जो आहे तो काशी विश्वनाथाची प्रतिकृती आहे आणि अ, म्हणजे हुबेहूब आम्ही काशी विश्वनाथचं हे प्रतिकृती सादर केलेली आहे. बाकी अ, सगळ्यांना ओंकार मित्र मंडळातर्फे सर्व पुणेकरांना मी माझ्या मंडळाच्या वतीने आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. आपल्या मंडळाची उंची हाईट जी केलेली आपण देखाव्याची हाईट ही पंचेचाळीस फुटी आहे आणि याची लेंथ जी आहे ती साधारण पंचवीस फुटी आहे. वीट याची ती पण पंचवीस फुटाचीच आहे आणि असा हा भव्य दिव्य देखावा आहे आपला. तर सगळ्यांनी अं, जे भाविक आहेत त्यांनी यावं दर्शनाला आवाहन करतो मी.